मित्रांनो, जर तुम्हाला ह्या साईटचं लोकेशन आणि ब्राउचर वगैरे पाहिजे असल्यास आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि तिथे डी एम करा, आम्ही तुम्हाला संपूर्ण डिटेल्स पाठवून देऊ. मित्रांनो, Vaastu Shodh हे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक N A RERA approved open bungalow plotting project, जो की असणार आहे हिंजेवाडीपासून अगदी तीस मिनिटाच्या अंतरावर आणि वाकडपासून अगदी चाळीस मिनिटाच्या अंतरावर. जवळपास जवळपास प्रोजेक्ट जो आहे हा साठ टक्के कंप्लीट झालेला आहे. तर चला सुरू करूया हा व्हिडिओ आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सर्व मी डिटेल्स देणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, सुरू करूया हा व्हिडिओ. मित्रांनो, आता आपण आहोत ह्याच्या नऊ मीटरच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडवर, जो की ह्याचा इंटरनल रोड असणार आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूला तुम्हाला वॉकिंग ट्रॅक आणि जॉगिंग ट्रॅक देखील बघायला मिळत आहे. आणि मी आता तुम्हाला दाखवतो एखादा प्लॉट आणि त्या प्लॉटचे डिटेल देतो. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत एका प्लॉटवर आणि हा जर तुम्ही प्लॉट बघितला तर साधारण तुम्हाला तेराशे ऐंशी स्क्वेअर फीटचा इथे तुम्हाला प्लॉट बघायला मिळणार आहे. आणि प्रत्येक प्लॉट हा साधारण औरस चौरस असणार आहे मित्रांनो आणि किमान साईज ही तेराशे ऐंशी स्क्वेअर फीट असणार आहे. हे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने इथे तुम्हाला प्लॉट देखील बघायला मिळणार आहे. बाकी इथला तुम्ही नेचर जर बघाल तर खूप खूपसूरत असा हा नेचर तुम्हाला बघायला मिळतोय, सुंदर असा नेचर बघायला मिळतोय. आणि प्लॉटचा जो एफ एस आय असणार आहे मित्रांनो, इथे जे तुम्हाला बांधकाम करायला मिळणार आहे तेराशे ऐंशी स्क्वेअर फीटवर जो एफ एस आय असणार आहे तो असणार आहे one point four F S I तुम्हाला बघायला मिळतोय. बघू शकता तुम्हाला इथे one point four F S I बघायला मिळतोय. आणि प्लॉटचं डिमार्केशन वगैरे सर्व झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला डिमार्केशन झालेलं वगैरे दिसतंय. प्रत्येक प्लॉटसोबत तुम्हाला एक पाण्याचं कनेक्शन आणि लाईटचं कनेक्शन आणि तुम्हाला अंडरग्राऊंड ड्रेनेज कनेक्शन देखील बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने हे तुम्हाला ड्रेनेज कनेक्शन देखील बघायला मिळणार आहे. आणि ह्या प्रोजेक्टसोबत तुम्हाला वॉकिंग ट्रॅक आणि जॉगिंग ट्रॅक देखील बघायला मिळतोय. प्रत्येक प्लॉटच्या बाहेर तुम्ही जर बघाल तर अशा पद्धतीने तुम्हाला झाडे वगैरे देखील बघायला मिळणार आहे. आणि ह्या प्लॉटच्या जर तुम्ही डावीकडे आणि उजवीकडे बघितलं तर तुम्हाला अशा L E D street light देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, वाट कोणाची पाहताय, लवकर या. हिंजवडीपासून अगदी तीस मिनिटाच्या अंतरावर आणि वाकडपासून अगदी चाळीस मिनिटाच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. जर तुम्ही I T professional असाल, तुम्ही आय टीमध्ये जॉब करत असाल तर हा प्रोजेक्ट फक्त आणि फक्त तुमच्यासाठी असणार आहे मित्रांनो. कारण की हा प्रोजेक्ट I टीवाल्यांसाठी अतिशय उत्तम आहे, कारण की इथून हिंजवडी आणि वाकड हे जवळ आहे. मित्रांनो, हे आहे गजानन महाराजाचं मंदिर. खूप मोठं आणि भव्य दिव्य असं हे तुम्हाला मंदिर बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कमेंटमध्ये जाऊन नक्की म्हणा गण गण गणात बोते. मित्रांनो, तुम्हाला इथे गार्डन देखील बघायला मिळत आहे. खूप सुंदर आणि खूप चांगलं असं हे तुम्हाला गार्डन देखील बघायला मिळत आहे, बघू शकता.
आणि इथे तुमच्या मुलांच्या सेफ्टीसाठी इथे खाली रबरच्या मॅटिंग देखील टाकलेल्या आहेत आणि खूप सुंदर असं गार्डन बघायला मिळत आहे. आणि समोरच तुम्हाला गजानन महाराजांचे दर्शन करायला देखील मिळणार आहे जर तुम्ही इथे प्लॉट घेतला तर. मित्रांनो, तुम्ही लहानपणी खूप झोके वगैरे खेळले असाल तर इथे तुम्हाला झोके देखील मिळणार आहे. हे तुम्ही देखील वापरू शकता कारण की हे मोठे मोठे आहेत, म्हणजे थोडंसं हसायला पण येतंय, परंतु ठीक आहे, शेवटी प्रत्येकाला एन्जॉय करण्याचा हक्क आहे आणि तुम्ही देखील इकडे झोके वगैरे घेऊन एन्जॉय करू शकता. अतिशय चांगला असा हा तुम्हाला प्रोजेक्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण आहोत ह्याच्या स्पोर्ट्स ग्राउंडला. इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला खूप मोठं असं नेट लावलेला हा व्हॉलीबॉलचा एरिया बघायला मिळतोय, जिथे तुम्ही तुमचा व्हॉलीबॉल या क्रिकेट वगैरे खेळू शकता. अशा पद्धतीने इथे तुम्हाला नेट लावलेला हा ग्राउंड बघायला मिळतोय. मित्रांनो, इथे जर तुम्ही बघाल तर तुम्हाला ओपन जिम बघायला मिळते, जिथे तुम्ही तुमची वर्कआउट वगैरे करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला इथे ओपन जिम देखील बघायला मिळतीये. मित्रांनो, तुमच्या मुलांच्या खेळण्यासाठी ही जागा असणार आहे. हा आहे किड्स प्ले एरिया. तुम्ही बघू शकता खूप भव्य दिव्य असा हा किड्स प्ले एरिया देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण आहोत ह्याच्या मल्टीपर्पज हॉलच्या समोर. मल्टीपर्पज हॉलचं काम अगदी जोरात चालू आहे. इथे तुम्हाला मल्टीपर्पज हॉल मिळतोय, त्यानंतर तुम्हाला पार्टी लॉन मिळतोय, वरती तुम्हाला एक जिम मिळतोय आणि कॅफेटेरिया देखील मिळतोय. साधारण पाचशे ते हजार लोकांचा तुमचा कार्यक्रम जर असेल तर तो फ्रीमध्ये उरकू शकता तुम्ही, कारण की हे सर्व तुम्हाला तुमच्या सोसायटीमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला या साईटचं लोकेशन आणि ब्राउचर वगैरे पाहिजे असल्यास आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि तिथे डी एम करा, आम्ही तुम्हाला संपूर्ण डिटेल्स पाठवून देऊ. मित्रांनो, ह्या प्रोजेक्टमध्ये जर तुम्हाला बंगलो प्लॉट घ्यायचा असेल तर त्याची जी किंमत असणार आहे ती चार हजार रुपये पर स्क्वेअर फीट असणार आहे, प्लस तुमचं stamp duty, registration, G S T वगैरे हे वेगळं लागणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला साईट व्हिजिट शेड्यूल करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक गुगल फॉर्म दिलेला आहे, त्याला फिलअप करा आणि तुमचे डिटेल्स टाका आणि तुमची साईट व्हिजिट आम्ही करून देऊ.